औरंगजेबाच्या कबरीला दुर्दैवाने संरक्षण द्यावं लागतंय, मात्र औरंग्याचं महिमामंडन होऊ नये आणि होऊ देणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. भिवंडीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं लोकार्पण. क्रूरकर्मा मुघल सम्राट औरंगजेबाची कबर कायमची नेस्तनाबूत करावी आणि ती महाराष्ट्रातून कायमस्वरूपी हटवावी या मागणीसाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांकडून आंदोलन केलं जात आहे. मुंबईसह राज्यभरातील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आज बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांकडून औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी केली जाते आहे. संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर हटवली नाही तर विश्व हिंदू परिषद कारसेवा करत स्वतः कबर हटवेल असा इशारा सरकारला देण्यात आलेला आहे. त्यामुळे शासनाकडून सध्या औरंगजेबाच्या कबरीला अधिकचं संरक्षण देण्यात आलेलं आहे. या प्रकरणावरून राज्यात गदारोळ सुरू असताना उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली आहे. भिवंडीतील मराडेपाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज मंदिर लोकार्पण मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते झालं आणि यावेळी येथील कार्यक्रमातून त्यांनी औरंगजेबाच्या कबरीला दुर्दैवाने संरक्षण द्यावं लागत असल्याची खंत बोलून दाखवली. मात्र औरंग्याचं महिमामंडन होऊ देणार नाही असं वचन त्यांनी दिलं आहे. छत्रपती शिवरायांनी देखील अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित केलं, शेतकरी बलुतेदार यांना एकत्र केलं, त्यांच्यात पौरुषत्व निर्माण केलं आणि आपल्याला देवदेश धर्माकरिता लढायचं आहे यासाठी तयार केलं. हे जे बीजरोपण त्यांनी केलं त्यामुळेच नंतर संभाजी महाराज, राजाराम महाराज, ताराराणी यांनी स्वराज्यासाठी योगदान दिलं. शिवरायानंतर मराठ्यांनी औरंगजेबाला इथेच गाडला, मुघलांचा निपात केला, दिल्लीवर भगवा फडकवला. त्यामुळे एकोपाने राहणारा महाराष्ट्र महाराजांना अपेक्षित आहे, जातीमध्ये विभागलेला महाराष्ट्र त्यांना अपेक्षित नाही असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
श्रीराम हे आमच्याकरता युगपुरुष आहेत. तसेच छत्रपती शिवरायांनी देखील त्या ठिकाणी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित केलं, ज्यांनी कधी लढण्याचा विचारही केला नव्हता अशा लोकांना एकत्रित केलं. शेतकरी असतील, शेतमजूर असतील, बारा बलुतेदार असतील, अलुतेदार असतील, छोटे छोटे लोक हे सगळे एकत्रित केले आणि त्यांच्यामध्ये पौरुष त्या ठिकाणी निर्माण केलं, त्यांच्यात विजिगीषु वृत्ती तयार केली आणि त्यांच्यामध्ये या गोष्टीचं बीजारोपण केलं की आपल्याला राजाकरता लढायचं नाही, सिंहासनाकरता लढायचं नाही आहे, आपल्याला देव देश आणि धर्माकरता लढायचं आहे. आणि देव देश आणि धर्माची लढाई हे मावळे अशा प्रकारे लढले की लाखाच्या फौजा खानाच्या यायच्या आणि पाच हजार मावळे त्या लाखाच्या फौजांना त्या ठिकाणी परास्त करून टाकायचे. हे जे बीजारोपण त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं त्यातूनच पुढच्या काळामध्ये छत्रपती संभाजी महाराज, राजाराम महाराज, तारा राणी यांच्यापासनं तर मराठ्यांनी अटके पार झेंडे लावले आणि त्या ठिकाणी अफगाणिस्तानापर्यंत संपूर्ण हिंदवी स्वराज्याचा भगवा झेंडा हा छत्रपती शिवरायांच्या प्रेरणेने या ठिकाणी लागला. महाराज हे तर खूप लवकर आपल्यातनं निघून गेले, पण महाराजांनी या भारतामध्ये, या मराठी मातीमध्ये एक असा अंगार फुलवला की त्यानंतर या ठिकाणी औरंगजेबाला गाडल्याशिवाय मराठे थांबले नाहीत. मराठ्यांनी यानंतर या संपूर्ण मोगली साम्राज्याचा निपात केला आणि दिल्लीवरही झेंडा गाडणारे जर कोणी होते तर ते मराठे होते. मर्दा आम्ही मराठे खरे, दुश्मनांना भरे कापरे, देश रक्षावया धर्म तारावया, कोण झुंजात मागे उरे, असे सांगणारे मराठे हे अटके पार त्या ठिकाणी पोचले. अठरा पगड जातीच्या लोकांनी दाखवलेलं हे जे शौर्य होतं, हे शौर्यच छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशाला आणि या महाराष्ट्राला दिलेली देण आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये एकोप्यानं राहणारा महाराष्ट्र, सोबत राहणारा महाराष्ट्र, एकसंघ महाराणा महाराष्ट्र हाच खऱ्या अर्थानं शिवरायांना अपेक्षित महाराष्ट्र आहे. जाती धर्मामध्ये विभंगलेला महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांना अपेक्षित नाही. आज यातनं एक संदेश निश्चितपणे जातोय की या देशामध्ये महिमा मंडन होईल तर ते छत्रपती शिवरायांच्या मंदिराचं होईल, औरंगजेबाच्या कबरीचं होणार नाही, हे देखील या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे. आज हे ठीक आहे, खरं म्हणजे त्या औरंग्याची कबर कशाला हवी, परंतु आपल्याला देखील कल्पना आहे की एएसआय ने त्याला पन्नास वर्षापूर्वी संरक्षित म्हणून अशा प्रकारचं त्या ठिकाणी स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे आणि म्हणून त्याचं संरक्षण देखील करायची जबाबदारी ही राज्य सरकारवर आणि केंद्र सरकारवर येऊन पडलेली आहे. काय दुर्दैव आहे, ज्या औरंग्याने आमच्या हजारो लोकांना मारलं त्याच्याच कबरीचं संरक्षण आम्हाला करावं लागतं. पण एक वचन तुम्हाला निश्चितपणे देतो, काहीही झालं तरी या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या कबरीचं महिमा मंडन होऊ देणार नाही, त्याचं उदात्तीकरण होऊ देणार नाही. त्याचं उदात्तीकरण करण्याचा कोणी प्रयत्न केला तर तो प्रयत्न त्याच ठिकाणी चिरडून टाकण्याचं काम या आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. हे वचन छत्रपती शिवरायांच्या या मंदिराच्या समोर आपल्या सर्वांना मी देतो.